नमस्कार मित्रांनो, आज मटण आणलंय. मटण मी स्वच्छ धुवून कापून घेतलेलं आहे. तर अगोदर मी याला हळद लावून घेते. यातली चरबी आहे ना मी बाजूला काढून ठेवली आहे. अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट लावून घेते आणि आहे ना ह्याला हे छान लावून घेते. श्रावण चालू व्हायच्या अगोदर काहीतरी चटपटीत बनवूया. तेल तापत ठेवलं होतं. एक कांदा घेतलाय, तो कांदा टाकते. आता जी मटणातली चरबी काढून ठेवली होती ती चरबी टाकते तेलामध्ये अगोदर. आपल्याला कांदा आहे ना जास्त लालसर करून घ्यायचा नाहीये. आणि आता जे हे मटण अद्रक लसूणची पेस्ट लावून ठेवलेलं आहे ते मटण मी याच्यात टाकून थोडंसं हलकंसं फ्राय करून घेते. मी आज खरडा मटण पारंपरिक पद्धतीने बनवतीये, म्हणून मी कुकरला शिजून घेत नाही. पण कुकरला शिजून घेतलं तर मंद आचेवर कमीत कमी 3 शिट्या केल्या तरी मटण छान शिजतं. एक 5 मिनिटं ह्याला मी मंद आचेवर ठेवून देते. मंद आचेवर आहे ना अगोदर पाणी ठेवत नाहीये आणि नंतर मग पाणी ठेवून देणार आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. बघा किती छान पाणी सुटत चाललेलं आहे.
बघू शकताय तुम्ही पाणी पण. आता हे ना कमीत कमी अर्धा ते पाऊण तास मी मंद आचेवर ठेवून देणार आहे. मित्रांनो, 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. फक्त खोलून बघते. बघा पाणी किती छान सुटलेलं आहे न पाणी टाकता. थोडंसं हलवून घेते आणि हे जे गरम केलेलं पाणी होतं त्याच्यात टाकतेय. परत झाकण लावून ठेवून देते. आपलं मटण शिजतंय ना तोपर्यंत खरडाची तयारी करायला घेते. मी इकडे घेतलाय पालक घेतलाय थोडासा, पुदिना घेतलाय, कोथिंबीर, अद्रक, लसूण, मिरची, इकडे घेतलंय खोबरं, सुकं खोबरं, तीळ घेतलेत 1 चमचा आणि फोडणीसाठी मी कांदा कापून घेतलेला आहे. मटण सुद्धा तयार आहे की नाही, म्हणजे शिजलं कुठपर्यंत शिजलंय. आपल्याला मटण जास्त शिजून नाही घ्यायचंय, म्हणजे शिजूनच घ्यायचंय पण जास्त शिजवायचं नाहीये. बघूया आपलं मटण शिजलंय की नाही. हे बघा छान शिजलेलं आहे. थोडंसं तेल टाकते आणि खरडा बनवते. तर मिरच्या तव्यावर टाकून पहिला फ्राय करून घेते. लसूण टाकते, अद्रक, मिरची आणि लसूणचा बघा किती खमंग सुगंध सुटलेला आहे. मी पालक ह्याच्यासाठी घेतलाय कारण मी खरडा बनवते चटपटीत, तर मिरचीचा त्रास होऊ नये म्हणून थोडासा पालक घेतलाय.
आता जे खोबरं घेतलंय ते खोबरं टाकते, त्याच्याचबरोबर तीळ टाकते. गॅस बंद करते. आता बंद गॅसवरतीच एक छान खमंग परतवून घेते. हा पालक जो घेतलाय मी हा थोडासा पाण्यामध्ये गरम करून घेते. पुदिना आणि कोथिंबीर वाटण्यासाठी बारीक कापून घेते, म्हणजे पटकन वाटलं जाईल. बघा, पुदिना आणि कोथिंबीर वाटून घेते अगोदर. खोबरं आणि मिरची आहे त्या बारीक करून घेते. आता थोडं थोडं घेते, माझा पाटा छोटा आहे. पालक जो थोडासा घेतला होता तो मी हलकासा बॉईल करून घेतलेला आहे. ह्यानी काय होणार आहे, कलरसुद्धा अप्रतिम येणार आहे आणि चवीमध्ये सुद्धा थोडासा फरक पडणार आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे पोटाला त्रास होणार नाहीये.
मसाला बघा छान झालेला आहे, जास्त बारीक नव्हता करायचा. थोडंसं तेल टाकते. तेल छान गरम होत आलं ना की कांदा टाकायचे. चवीनुसार मीठ टाकते. आणि जो आता आपण मसाला केलाय ना तो मसाला ह्या मी तेलामध्ये टाकणार आहे. बघा कोणताही कलर वापरलेला नाहीये. पुदिना, कोथिंबीर आणि पालकचा वापर केलेला आहे. हा हा इतका खमंग सुगंध सुटलेला आहे ना. मसाला छान फ्राय झालेला आहे. थोडंसं मटणाचं जे पाणी आहे ना त्याच्यात टाकते, म्हणजे मसाल्याचा कलर खराब होणार नाही आणि मसाला जळणार नाही आपला. आता जे मटण आहे ना ते मटण याच्यामध्ये टाकून घेते. मटण आपलं मंद आचेवर शिजलेलं होतं, त्याच्यामुळे जास्त वेळ शिजवायचं नाहीये. मग आपलं खरडा मटण तयार झालेलं आहे. एक 2 मिनटं ठेवून आहे ना गॅस बंद करते. बघा आपलं मटण किती छान तयार झालेलं आहे. गॅस बंद करते आणि 5 मिनिटासाठी बाजूला करून ठेवते.
मित्रांनो, श्रावणाच्या आधी बनवलेली ही झणझणीत चटपटीत आणि पोटाला त्रास न करणारी खरडा मटनची recipe आणि त्याचबरोबर वडे आपले कोकणातले स्पेशल. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.